RK 24 News मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय न्यूज चॅनल RK 24 News Marathi.
वत्सलानगरमध्ये महाशिवरात्री उत्साहात, जलकुंभ फेरीत 150 महिलांचा सहभाग. वत्सलानगर परिसरात महाशिवरात्रीचा उत्सव यंदा अत्यंत उत्साहपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. श्रावण महिन्यात उभारण्यात आलेल्या महादेव मंदिरात विविध धार्मिक विधींसह सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची गर्दी उसळली होती. उत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरली ती भव्य जलकुंभ मिरवणूक. पारंपरिक वेशभूषेत सजल्या सुमारे 150 महिलांनी डोक्यावर जलकुंभ घेऊन संपूर्ण वत्सलानगर परिसरात फेरफटका मारला. हर हर महादेवच्या जयघोषात निघालेली ही मिरवणूक मंदिरात दाखल झाल्यानंतर महादेवाला जल अभिषेक व महाअभिषेक करण्यात आला. या सोहळ्यामुळे परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं होतं. धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवत ग्रामीण भागातील नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांची तपासणी करण्यात आली व आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. या शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला. भाविकांसाठी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आले होते. सुव्यवस्थित नियोजनामुळे प्रसाद वितरण सुरळीत पार पडले. सायंकाळी झालेल्या भजन कार्यक्रमाने उत्सवाची रंगत आणखी वाढवली. शिवपार्वती भजनी मंडळाच्या सादरीकरणाने उपस्थितांना भक्तिमय अनुभूती दिली. उत्सवाच्या यशस्वी आयोजनात शिवपार्वती भजनी मंडळ, जनसेवा मित्र मंडळ आणि न्यू इंडिया गणेश तरुण मंडळ यांच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी मोलाचं योगदान दिलं. स्थानिक नागरिकांच्या मोठ्या सहभागामुळे हा उत्सव स्मरणीय ठरला. श्रद्धा आणि सामाजिक बांधिलकीचा सुंदर मेळ साधणारा हा कार्यक्रम वत्सलानगरमध्ये आदर्श ठरला.
आणि जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, 9881858540. सबस्क्राईब करा RK 24 News Marathi ताज्या अपडेट्ससाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. RK 24 News Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.